आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आवळा खाणं हे शरीराला किती फायदेशीर आहे. केसापासून, त्वचेपासून, पचनशक्ती सुधारण्याचं काम हे आवळा करतं. हे सगळं माहीत असताना सुद्धा परंतु दररोज आवळा खाणं हे काही शक्य होत नाही, कारण बऱ्याचदा हा आंबट असतो किंवा तुरट असतो, कधी वेळच मिळत नाही. परंतु आज आपण आवळ्याची अशी चटपटीत रेसिपी पाहणार आहोत ज्यामुळे आपण रोजच्या रोज आवळा सुद्धा खाणार आहोत. तर आज आपण बनवतोय मस्त असा वर्षभर टिकणारा आवळ्याचा मुखवास. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर साधारणतः इथे मी अर्धा किलो हे आवळे घेतलेले आहे. आता थंडीमध्ये ना आवळे भरपूर छान असे येतात, शक्यतो डाग विरहित आपल्याला हे आवळे घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आवळ्यासोबत इथे मी एक बीट घेतलेलं आहे. आता इथे बीटाचं जे प्रमाण आहे ना हे इथे मी अर्ध घेणार आहे, म्हणजे साधारणतः 250 ग्रॅम जर तुम्ही आवळे घेतले ना तर त्यासाठी तुम्हाला इथे 100 ग्रॅम बीट लागणार आहे. आता हे आवळे छान असे किसणीने किसून घ्यायचे आहे. तर हे पहा, छान असे आवळे माझे किसून झालेले आहे. इतकी सोपी रेसिपी आहे ना, अगदी 5 मिनिटात तयार होणारी आहे. आता इथे मी बीटसुद्धा छान किसून घेतलेलं आहे आणि घेताना ना शक्यतो असं ताजं बीट घेतलं ना तर त्याचा रंगसुद्धा फार छान येतो. आता हे बीट आणि आवळे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे बीटाचा रंग आवळ्याला छान येतो. कारण बऱ्याचदा आपण बीटसुद्धा रोजच्या आहारामध्ये खात नाही, बऱ्याच जणांना बीट खाणं हे आवडत नाही, परंतु असं मुखवासामध्ये जर तुम्ही मिक्स केले ना आपल्या ह्या आवळ्याला रंगही छान येतो आणि रोजच्या रोज आपल्या आहारात बीटसुद्धा खाल्लं जातं, ज्यामुळे आपले गालसुद्धा मस्त असे गुलाबी होणार आहे. आता हा जो मुखवास आहे ना अजून चटपटीत होण्याकरता यामध्ये मी टाकत आहे एक पाव चमचा काळी मिरी पावडर, सोबतच यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, तोही इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. अगदी घरातले बेसिक आपण इथे जिन्नस घालणार आहोत. इथे मी मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा तुम्हाला किती चटपटीत हवा आहे ना त्यानुसार तुम्ही वाढवू शकता. इथे मी एक चमचाभर चाट मसाला घातलेला आहे, त्यासोबतच पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी पाव चमचा हिंगसुद्धा घातलेला आहे आणि हा अजूनच टेस्टी चटपटीत लागावा ना याकरता इथे मी 3 चमचे एवढी जी खडी साखर असते ना तिची पावडर तयार करून घातलेली आहे, किंवा तुम्ही घरातली जी आपली रेग्युलर वापरातली जी साखर असते ना ती वापरली ना तरीही चालेल, किंवा साखर पावडर वापरली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आता हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत. आता साखरेचं जे प्रमाण आहे ना हे मी अगदी 3 चमचे ठेवलेलं आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं गोडसर हवा असेल ना तर थोडंसं 1 चमचा किंवा 2 चमचे तुम्ही इथे वाढवू शकता.
तर जेवढी मी साखर घेतलेली होती ना, मध्यम गोडीचा आपला हा मुखवास तयार होणार आहे. कारण मुखवास जास्त गोड चांगला लागत नाही, तर इथे मी मध्यम गोडीचा हा केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर वाढवू शकता. आता हा छान एकजीव झालेला आहे. आता हा आपण छान 1 ते 2 दिवसासाठी ना उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल ना, तुम्ही घरातच पंख्याखाली जरी सुकवला ना तरीही चालेल. मस्त असा पातळ आपल्याला हा एखाद्या ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे. अगदीच असा एकदम जाड ठेवू नका, जेणेकरून तो वाळला जाणार नाही. घरात सुकवणार असाल तर एकदम पातळच तुम्हाला एखाद्या ताट्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच सुकवायचं आहे. उन्हाची सोय असेल तर उत्तमच. दोन्ही ताटांमध्ये तुम्ही छान असं 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचा, मस्त असा वाळला जातो. तर इथे मी 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. 2 दिवसानंतर तुम्हाला दाखवते. मस्त असा हा कुरकुरीत तयार झालेला आहे. इतका चटपटीत लागतो ना, जरी हा वर्षभर टिकणारा असला ना, परंतु हा वर्षभर काहीही टिकणार नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका छान हा तयार झालेला आहे. याला तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून जर ठेवला ना, हा छान टिकतो. तर नक्की ट्राय करून पहा. अतिशय साधी सिंपल रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता हा जो मुखवास आहे हा मी ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. मस्त हा मुखवास तयार झालेला आहे. रेसिपी जरूर ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक तर तुम्ही करणार आहे हे मला माहीतच आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.